दापोली खेड मार्गावरचा नवशी येथील पूल. आता इथे फक्त पत्रे मारलेत आणि त्याला शिगा लावून ठेवलेल्या आहेत फक्त, आणि हा पूल एवढा पाडलेला आहे. आता त्यात जर पत्र्याला कोणी कुठल्या वाहनाने ठोकर दिली तर तो पत्रा टिकणार आहे का? वाहनासकट सगळं एवढ्या 25 ते 30 फूट खाली खड्डा आहे, त्याच्यामध्ये गाड्या पडून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आता ह्या सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यामध्ये काही सेफ्टी मेजर्स वगैरे हा प्रकार काही आहे का, तो काही दिसत नाही. आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता या संदर्भात काही आदेश देतील का, याची आता वाहन चालकांना प्रतीक्षा आहे. कोणच लक्ष देत नाही. एवढं एक फक्त तो पत्रा लावलेला आहे, तकलादू पत्रा आहे. त्या पत्र्याला कुठल्या वाहनाने धडक दिली तर त्या पत्र्यासकट वाहनं खाली जाण्याची शक्यता आहे. कोणीच लक्ष देत नाही, कोणाला काय पडलेलं नाही. येणारी वाहन.